जर तुम्ही या 5 गोष्टी केल्या तर तुम्हालाही अभ्यास करताना झोप येणार नाही आणि अभ्यास चांगल्या प्रकारे होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे अभ्यास करताना झोप येणं बंद कसं करायचं. बऱ्याच मुलांना काय होतं की त्या जेव्हा अभ्यासाला बसतात तेव्हा त्यांना झोप येते आणि त्यांचा अभ्यास नीट होत नाही, त्यामुळे त्यांना परीक्षेत खूप कमी मार्क पडतात. तर अभ्यास करताना झोप येणं कसं बंद करायचे असे मी तुम्हाला 5 गोष्टी सांगणार आहे, ज्या जर तुम्ही केल्या तर तुम्हाला अभ्यास करताना झोप येणार नाही आणि बंद होईल झोप अभ्यास करताना येणं. तर चला तुम्हाला मी एक एक करून त्या गोष्टी सांगतो. तर पहिली गोष्ट, अभ्यास करताना 25 ते 30 मिनिटं अभ्यास केल्यानंतर थोडासा ब्रेक घ्या. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा 25 ते 30 मिनिटं अभ्यास केल्यानंतर थोडा ब्रेक घेत जा. काही मुलं काय करतात, कंटिन्यू अभ्यास करतात म्हणून त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि मग त्यांचा अभ्यास झाल्यानंतर झोप यायला लागते. पण तुम्ही 25 ते 30 मिनिटं अभ्यास केल्यानंतर थोडा ब्रेक घेतला तर तुमचा मेंदूही शांत होतं आणि नंतर तुम्ही परत अभ्यासाला बसू शकता, परत तुमचा अभ्यास नीट होतो आणि मग झोप येणं तुम्हाला कमी होईल. दुसरी गोष्ट, पाणी पुरेसे प्या. बरेच मुलं काय करतात, पाणी पित नाही जास्ती आणि अभ्यासाला बसतात, त्यांचं पाणी पुरेसं पिऊन होत नाही, त्यामुळे त्यांच्या शरीराला थकावट येते आणि मग त्यांना झोप येते. तुम्हाला काय करायचंय, एक पाण्याची बाटली घ्यायची आणि मग अभ्यासाला बसायची. पाण्याची बाटली घेऊन तुम्ही अभ्यासाला बसाल, जेव्हा पण तुम्हाला थकलेलं जाणवल तेव्हा मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पित राहा. त्यामुळं जेव्हा तुम्ही अभ्यासाला आता बसाल तेव्हा तुम्हाला एक पाण्याची बाटली घेऊन बसायचं आहे अभ्यासाला. तिसरी गोष्ट, झोप पूर्ण करा. बरेच मुलं पूर्ण झोप घेत नाही आणि झोप ही फार महत्वाची आहे. जर झोप जर तुम्ही पूर्ण घेत नसाल रात्री तर तुमचं अभ्यास करताना तुम्हाला दुपारी वगैरे जेव्हा तुम्ही अभ्यास करताल तेव्हा तुम्हाला झोप नक्की येईल. तर तुम्हाला काय करायचंय, 8 किंवा 7 किंवा 8 तास, 7-8 तास तुम्हाला झोप पूर्ण करायची आहे. काही काही मुलं 5 तास झोपतात, 4 तास, तर तुमची झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे तुमचं शरीर तर थकलेलंच राहतं पूर्ण दिवस आणि तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसता तेव्हा तुम्हाला झोप येते. तुम्ही झोप पूर्ण केली, तुम्हाला दुपारी जेव्हा तुम्ही अभ्यास कराल, कधी करत असाल तेव्हा तुम्हाला झोप येण्याची शक्यता कमी होईल. त्यामुळं 7 ते 8 तास तुम्हाला झोप पूर्ण करायचीच आहे. काही झालं तरी झोप पूर्ण नक्की करा, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना झोप येणं कमी होईल. चौथी गोष्ट, छोटे छोटे टार्गेट ठेवा. तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसाल तेव्हा टार्गेट ठेवा छोटे छोटे. कसे ठेवाल ते, जसं की तुम्हाला आता अभ्यासाला बसले तुम्ही तर 20 मिनिटात माझे हे 2 पानं पूर्ण वाचून झाले पाहिजेत. असे छोटे छोटे टार्गेट ठेवा जेणेकरून तुम्हाला मदत होईल. ते टार्गेट तुम्हाला पूर्ण करायचेच असं तुमच्या मनात राहील आणि तुम्ही ते टार्गेट पूर्ण करायला राहाल आणि त्यात तुम्ही व्यस्त झाले का तुम्हाला झोप येणार नाही. त्यामुळे छोटे छोटे टार्गेट ठेवा. 20 मिनिटात हे 2 पानं वाचायचे, 10 मिनिटात हा एक पान वाचायचे. तर असं तुम्हाला छोटे छोटे टार्गेट ठेवायचे, त्यामुळे तुमची झोप येणंही कमी होईल आणि तुमच्या मनही त्यात व्यस्त होईल. त्यामुळे छोटे छोटे टार्गेट ठेवायला चालू करा. पाचवी गोष्ट आणि शेवटची आणि खूप महत्वाची गोष्ट, स्वतःला विचारा, अभ्यास का करायचे? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. बऱ्याच मुलांना इच्छा का होत नाही की त्यांना माहीतच नाही अभ्यास का करायचे. जर आपल्याला कोणता काम का करायचे हे माहीतच नाही तर आपण तो काम, आपलं मन कसं लागेल, आपण तो काम कसं करू? तुम्हाला माहिती पाहिजे का तुम्हाला अभ्यास का करायचे. तर तुम्ही स्वतःला विचारा का मला अभ्यास का करायचे, आणि तो दिवस आठवा जेव्हा तुमचा रिझल्ट येईल आणि सगळे घरचे बघतील तुम्हालाही 90, 95 असे टक्के पडतील, तेव्हा तो घरच्यांना किती आनंद होईल हे एकदा विचार करा आणि बाजूला जाऊन बसून हे विचार करा. आणि तोच दिवस तुम्ही जे विचार कराल तो तुम्हाला खरं करायचे. तर हे तुम्ही जेव्हा स्वतःला सांगाल तेव्हा तुम्हाला अभ्यास करताना झोप येणं कमी होईल. आता थांबवतो व्हिडिओ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.